इथून पुढचा प्रवास एस एस बी त्यांच्या आशीर्वादाने होणार ती समोर बसलेली मालेगावची सर्व भीम सैनिक वडील धाडी मंडळी माता भगिनी बारा वृद्धारचे सर्व सहकारी तरुण मित्र आणि उपस्थित मित्रांनो सर्व वा सन्माननीय वार्ताहर प्रिंट मीडिया सर्व सहकारी कार्यक्रमाचे आयोजक ज्यांनी जा। मेहनत घेतली ते सन्माननीय राहुलजी पवार त्यांचे सर्व सहकारी राहुलजी फाउंडेशनचे आणि सर्व

धन्यवाद व्यक्त आज बाबासाहेबांच्या नावाने हा कार्यक्रम पण माझ्यासारख्या लहान माणसाने आम्हाला एवढ्या उंची असलेल्या महान उत्तुंग विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या बाबतीमध्ये काय बोलाव बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये एका वाक्यात वेळेच भान ठेवून जर बोलायचं म्हटलं तर माझ्या बाबासाहेबांच्या बाबतीमध्ये एकच सांगेल अनेक दशकांच्या लाचारीचा पीडितांचा शोषितांचा अंत म्हणजे भीमराव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अनेक पीडितांचा स्वातंत्र्याचा सुरोधन म्हणजे डॉक्टर भीमराव बाबासाहेब आंबेडकर आणि त्या या जगाच्या पाठीवर अनेक क्रांत्या झाल्या असतील न्याय हक्कासाठी आणि न्याय मिळवून देण्यासाठी काही झाल्यात काही प्राप्त करत असताना हक्क देत असताना न्याय देत असताना काही अन्याय पण झाले काही परंतु मोठ्या प्रमाणामध्ये कोट्यावधीमध्ये न्याय कुठल्याही राजाने दिला नाही परंतु कुणावर अन्याय नाही कुणाचा रक्तपात नाही कुणाच्या भावना दुखावल्या नाही अशा क्रांती केली जी पहिली ती विश्वरत्न महामानव डॉक्टर क्रांती करणारे जन्माला कोणी आले असेल तर ते विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब म्हणून या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आंबेडकरांच्या लेखणीने कुणाला होता अनेकांचा दशांचा आक्रोश थांबला अशी ही प्रभावी लेखली बाबासाहेब आंबेडकर आणि म्हणून या सोन्याच्या लेखणीचा सुवर्ण लेखनीचा सुवर्ण सन्मान व्हावा ही संकल्पना माझ्या आणि आमच्या सगळ्या बाराबलद्वारांच्या मनामध्ये आली आणि म्हणून त्या स्वर्ण लेखणीचा सन्मान सुद्धा आपल्या महाचा अभिमान आहे उद्या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये आज पहिल्यांदा जर स्वर्ण सोन्याचा पेन अर्पण होऊन सुवर्ण लेखणीचा सन्मान होत असेल तर त्याचे जनक आणि ती पहिली सुरुवात या माझ्या मालेगावच्या भीम सैनिक आणि बारा माध्यमातून झाली ही आमच्या मालेगावकरांसाठी मोठी अभिमानाची आणि सन्मानाची गोष्ट मित्रांनो अनेक गोष्टी या ठिकाणी आहेत बोलण्यासारख्या वेळच भान ठेवत मी जास्तीचा वेळ घेणार नाही आपल्याला सीमाताईंना आणि या सगळ्या प्रबोधनाला ऐकायचं आहे पण हा सोन्याचा पेन अर्पण करण्याचा विचार कसा आला हे थोडक्यामध्ये तुमच्यासमोर समोर ठेवतो चंदन स्वप्न होत हे भीमरावांचं स्मारक या ठिकाणी हो याच्यासाठी वीस वर्षाचा काळ खंड गेला आणि मी कोर्टामध्ये आलेलो होतो आणि कोर्टातून बाहेर पडत असताना आदरणीय समोर बसलेले होते त्यांनी मला आवाज दिला साहेब एक ते चहा पाजी जा नाही ते चहा पी जा मी पाहिलं भीम भगवान आढाव साहेबांचा सा आदेश आहे आवाज आलेला आहे मी त्यांच्याकडे गेलो आणि सगळेजण आम्ही त्या ठिकाणी बसतो त्या ठिकाणी अशोक गायकवाड वगैरे ही सगळी दहा पंधरा वीस भीमसैनिक होती राकेश पण होता आणि त्यांनी त्या ठिकाणी बोलताना विषय काढला होतो ताशाशी बाबासाहेबांच्या पुतळ्याच्या बाबतीमध्ये मी थोडं मनामध्ये स्थिर झालो आणि मलाही थोडस वाईट वाटत होत आणि मी सांगितलं मी म्हटलं पंधरा वीस वर्षापासूनचा हा विषय चवळला चाललेला आहे पण अजून त्याच्यावर कार्यवाही नाही पण मी बडे बळे कुठे जात नाही तुम्ही मला नाही आणि मी ती बाबासाहेबांच्या स्मृती एवढ्या भव्य पुतळ्याच्या निर्मितीच्या याच्यामध्ये मी येणार नाही ज्या वेळेला तुम्ही हात माराल त्या वेळेला मी निश्चित सांगतो सर्वसामान्य छोट्याशा गावामध्ये एवढा मोठा मार्ग निघून गेला आणि एका वाक्यामध्ये मी सांगितलं वा, की मी मी तयार आहे तुम्ही जर मला सांगत असाल आणि जबाबदारी देत असाल तर ूढ पुतळा आठ स्केलचा जरी भूकंप आला तरी त्याला तळा जाणार नाही पुण्याच्या आर्किटेक्टने उभारला तसा पुतळा उभारण्याची माझी तयारी आहे तुम्ही मला सांगा एका दिवसामध्ये एक दिवसाची संधी द्या दहा लाख रुपये लगेच अड्मान्स द्या धुण्याला जा पुण्याला जा कुठेही जा, जा सगळ्यांना विश्वासात घेऊन तुम्ही जिथे सांगाल तिथे या गोष्टीला साक्षीदार इथली दहा पंधरा जण आणि मग त्यावेळेला सांगितलं जेवढा पुतळा तेवढे मी पैसे त्या ठिकाणी देईन ज्या पद्धतीने लखमापूरला झाला तशा पद्धतीने त्या ठिकाणी मार्गक्रमण करेल पद्धतीने त्या ठिकाणी योगदान द्यायला मी तयार आहे पण मी म्हटल मंदिराचा कळस जसा एखादा दानशूर रतन टाटा असेल कोणी बी टाकत असेल आणि कोणी श्रीमंत असेल अंबानी पण मंदिरात मंदिर तो पूर्ण बांधून जरी देत असेल आणि तो मंदिर बांधत असताना कळस मात्र सगळा गावाचा एक एक रुपयातून उभा राहत असतो आणि मी त्या वेळेला भगवान जेवढा या मंडळीला सांगितलं मी हा पुतळा या ठिकाणी उभा करेन आणि आपण सगळे मिळून या महाराष्ट्रामध्ये देशामध्ये पहिला पुतळा राहील कि त्याला सोन्याचा पेन राहील आणि तो सोन्याचा पेन माझ्या सगळ्या वार्डांमध्ये एक एक रुपया गोळा करून सगळं जण ठरू करू आणि तो सोन्याचा पेन बाबासाहेबांनी ज्या सोन्याच्या लेखणीने ज्या वंचितांच्या जीवनामध्ये सोन्याचं परिवर्तन आणलं आणि सोन्याचे दिवस आणले तो सोन्याचा पेन अर्पण करू हे मी त्या ठिकाणी सांगितलं आणि नंतर मग या मला वाटतं त्या चर्चेत ही गती मिळाली असेल त्या कामान गोष्ट आहे गती मिळाली आणि पुतळा उभा पण मी हे विषय ठेवलेले होते लक्षात आले नाही आणि कोणाच्याही स्मरणात आले नाही ती संधी परमात्माने परमेश्वराने मी निर्मळ मनाने करणार होतो ती म्हणून माझ्यासाठी राखून ठेवली होती आणि त्या संधीचा सोन सोन्याचा पेर तुमच्या या भावाने या

महाराजांचं स्वारक उभं राहत होत आणि त्या स्मारक उभं मालेगावच्या आमदारांकडे सटाण्याच्या आमदारांकडे गेले सगळ्यांनी हात झटकले आणि माझ्याकडे ज्या वेळेला खोटं बोले त्या छत्रपती शिवरायांचे आन जेव्हा माझ्याकडे आले

रात्री साडे अकरा ला तो स्मारक त्या ठिकाणी बसवला जी होईल ती तयारी माझी होती ज्याने अर्धा आयुष्य दर्या खऱ्यांमध्ये त्या राजा छत्रपती शिवाजी दोन चार महिने जेल मध्ये गेलो तरी चालेल मी जबाबदारी घेतो तुम्ही स्मारक बसवा आणि आबा ते स्मारक बसलं आणि अशा महाराष्ट्रामध्ये आपल्या जिल्ह्यामध्ये किंवा तालुक्यामध्ये नसेल असा संत आणि एकता त्या मध्ये झाली एकीकडे महात्मा ज्योतिबा फुलेचं स्मारक एकीकडे भीमरायांचं स्मारक आणि एकीकडे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक मोठ्या दिमाखामध्ये त्या गावाची राष्ट्रीय एकात्मता आणि एकता दर्शवते त्याचा एक भाग हा तुमचा भाऊ बंडू काक आहे याचा मला सार्थ अभिमान आहे निस्तब्ध वाच नाही या ठिकाणी दिलीप कचुराई रे माझ्या स्वयंची सगळी मंडळी असेल बाबा बाबासाहेबांच्या नावाने वस्तूमध्ये मागण्याचा ओपन प्लेस त्यांचा पाच वर्ष सात वर्षाचा आट्टा हा सुद्धा असतील सोयगावचे विचारा त्यांना आणि आरपीआय तालुका अध्यक्ष दिलीप कसुराईर यांना तेही ग्राम पंचायतीमध्ये होते सात आठ वर्ष ती मागणी चालली इतरांना सगळ्यांना मागणीच्या इतरा माध्यमातून ओपन प्लेस दिले जात होते ठराव करून बॅग ठराव करून पण माझ्या भीमरायांच्या वाटपाला ना नावाने ठराव दिला जात नव्हता जेव्हा हा विषय आला त्यावेळेला वाद झाले थोडी दगडफेक झाली राजवर्धन साहेब ठिकाणी आले पण या बंडू काकाने बाजू लावून फिरली भीमरायांच्या वास्तुलयाचा दर्शनी ओपन प्लेस महाराजा हटेच्या बाजूला दिला लावून पण लाठी मार आणि केसला आणि त्या ठिकाणी वादाला आणि जबाब बळी पडलो नाही आणि भीक घातली नाही तो ओपन प्लेस देण्याचं काम बंडू काकाने केलं म्हणून छाती टोक समोर तुमच्या समोर सांगतो भीमरायांच्या समोर अशा पद्धतीची वृत्ती राष्ट्रीय महापुरुषांच्या बाबतीमध्ये दिसत एकच नाही सगळ्यांच्या बाबतीमध्ये माझ्या मंगलताई इथे जगताप ते आलेल्या असतील रोखडदा वस्तीवरच्या आणि तिथे पाण्याचं कनेक्शन दिलं जात नव्हतं अनेक वेळेला विषय झालेत त्यावेळेला वेळेला सांगितलं इथे म्हणत आम्ही मतदानावर बहिष्कार टाकशो इतक्या दिवसापासून ज्या वेळेला माझ्याकडे आले काय करा ना बंडू काका म्हणे मंगळताई काय तो राजू सागर पण आहे इथे सांगितलं एवढ्या वेळेला मतदान करा मी सांगत त्या उमेदवाराला करा तुम्ही ही ग्रामपंचायत परिषद पाईपलाईन जोडी देईल पाईप पाई काय पाई देईल सार्वजनिक नळ होता तिथे आणि जेव्हा सगळं मतदान झालं निवडून आले वर्ष होत आलं पाईपलाईन पाई जोडली जात नाही जेव्हा मंगल ताईन कासून आय नेम कासून मला बोल मी सांगत ती ग्रामपंचायत करो का नाही करो तुम्ही मना शब्दावर हे काम करायचं मी स्वतः मोड करून माझ्या मंगलताईन यांच्या शुभ ठिकाणी पाईपलाईन दिली माझ्या आंबेडकर नगरच्या वार्डाची सोय केली हे माझ्या रक्तामध्ये आहे याचे साक्षीदार लखनापूरचा पुतळापासून माझ्या भावाच्या आमच्या कुटुंबाच्या या सगळ्यापासून साक्षीदार आहे हे या ठिकाणी सांगायला अभिमान अनेक गोष्टी आहेत वेळेचं भान ठेव जास्त बोलणार नाही आजही येतील माझी दलित चंद्रभागा माई त्या चंद्रभागा माईचा नातूचा अपेंडिक्स फुटल माय मध्ये निंदायला गेलेली होती माय ही पर्यंत उशीर झाला ते रावळगावच महामंडळ होत ते सांगायचं चार वाजेने जर तुम्ही सुट्टी घेशात तर तुला अर्धाच प्रकारे हजर दिस माय ना जीव त्यांना माझे आटके चंद्र भागा आणि म्हणून तिने एक तास शेवटी हजर लाई दिली निघली घर ही पर्यंत तीन वाजेला अपेंडिक्स फुटेल होत राजू आहे रे बँड वाजवतो असेल कदाचित दिसेल किंवा नसेल अर्जनचे काही मांड भीमसैनिक या ठिकाणी आलेला असेल तेही सांगतील आणि मग त्या मायला गावात आल्यानंतर कारण ती दोन दिवसापासून त्याला बुधवारपासून त्रास होता माहिनी सांग आपल्याकडे पैसा निश्चित एक दिवस अंबर काढ शुक्रवारे पगार पण पैसे नाही पगार गावात इकडे तिकडे मागितलं माय रिक्षा मध्ये घेऊन लेखाला निघाली उशीर झाला मानेगावला येत संध्याकाळ अंधार पडत गेला आठ वाजले साडेसात आठ दवाखान्यांमध्ये फिरली उशीर झालेला होता त्याच्या कदाचित बावल्या त्या विष अपेंडिक पसरला असेल काही डॉक्टरांनी घेतलं नाही काही डॉक्टरांनी घेतलं नाही माय तपास करत फिरली मायला सांगितलंच राजू सांगायचा की बंड्या का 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 काकाकडे चाल बंड्या काका म्हणा मित्राशी मदत केली जाणताना बंड्या का जा काका आणि माय सोयगावला गेली मी टीव्ही सेंटर कडे राहत होतो माझ्याकडे येत त्या मायला त्या लेखाला घेऊन त्या बापाला घेऊन मिलिंद महाराज कीर्तन करतात ते बोलतात ते मिलिंद महाराज आहे रे तुम्ही ओळखत असाल त्यांचे लहान भाऊ माझ्याकडे येत साडे अकरा साडे दहा साडे दहा अकरा वाजले आणि माय जेव्हा माझ्या दारात आम्ही झोपून गेलेले होते मायचा आवाज आला मी ज्योतीला सांगितलं माझ्या सौभाग्य कोणीतरी माय अडचण मासे मिनटाला उठलो बाहेर गेलं दार उघडलं जेव्हा माय मी जेव्हा पाहिलं हे बंडू काका तू इच्छे ना का म्हटलं माय मी जेव्हा रिक्षा मध्ये माला घेऊन गेली पाय ना मला राजूकडे राजूकडे जेव्हा पाहिलं राजू मी मालव राजू म्हणे मी चंदू चौधरी ना ना काका म्हणून घे सगळं मी शून्य मिनिटात त्या गाडीला डॉक्टर त्या साक्ष आहेत आणि त्या मिनिटाला मायच्या लेकराला माझ्या आमच्या मित्राला घेऊन दवाखान्यात गेलं डॉक्टर ती सगळी कंडिशन पाहिली मेडिकल बंद सगळं बंद साडे अकरा पौने बारा झालेले ते डॉक्टर म्हणे काका खूप उशीर झालेला आहे मी म्हटलं डॉक्टर डॉक्टर भगवान नाही लेकिन भगवान कम नाही परमेश्वर एक माय माझ्या माझ्याकडे मोठ्या आशन आलेली आहे तुम्ही उपचार करा, ला करा मी मेडिकल सगळ्यांना पद्धतीने केली कराला आसपासच्या सुमाराला ऑपरेशन सुरू झालं चौदा दिवसानंतर राजू हा पूर्ण दा झाला उपकाराचे फसे मारावे कुठे तर या माझ्या भीम सैनिकांमध्ये गरीबांमध्ये उपकाराचे फसे मारावे कुठे माझ्या भीम सैनिकांना गरीबांमध्ये आणि शाळेत शेतकऱ्यांनी पेराव कुठे उगेल तिथे त्याच पद्धतीने दिवसानंतर ती माय जेव्हा आली आणि जेव्हा डॉक्टरांच्या समोर विषय झाला त्या मायने तिथे सांगितलं एकच वर्ष त्याचं झालेलं होतं लग्नाला आडानी माय तिला वाटण एवढं मोठं ऑपरेशन या मना भावना करी टाक यानं पोट पाणी पिकेल का नाही अशी मनामध्ये तिला शंका भागडा मायला आणि त्या मायने तिथे सांगितलं आजपर्यंत मी जन्मदिन दिला मी इथून लाना मोठा का दोनला चार कया पण मरता मरता हो मना बंडू काकाने आनंद वाचा घरातून आमना मुखातून आणि आम्हाला हृदयातून बंडू काका नाव जावाले नको म्हणून त्या मायने तिथे सांगितलं देवीला या हात देवीकडे गडाकडे करून जर मना भाऊन पोट पाणी पिकलं त्याले जर नातू होईना तर त्यानं नाव बंडू काका ठेवसू विचार अशा प्रकारचे पुण्य करण्याची भाग आणि आशीर्वाद तुमच्या बंडू काकाने घेतलेले सेवा करताना जात पात धर्म कधी बघितला नाही म्हणून लेकीच्या लग्नात बाहेर सुद्धा तिथे गेला राष्ट्र तुम्ही आम्ही छोट्या मनाचे आहोत तुम्ही आम्ही छोट्या मनाचे आहोत तुम्ही हे सगळे महामानव आणि महाराष्ट्र पुरुष छोटे करून टाकले आपल्या छोट्या सोचने ना शिवरायांनी एका जातीसाठी केलं ना ज्योतिबा फुले एका जातीसाठी शिक्षणाचे दार उघडले ना भीमरायांनी एका जातीसाठी संविधान दिलं भीमरायांनी सगळ्यांसाठी सगळ्यांना बॅलन्स संविधान लिहिलेलं आहे विश्वामध्ये जर सर्वश्रेष्ठ श्रेष्ठ लेखनी कोणती असेल तर ती माझ्या भीमरायांची आहे आज पहिल्यांदा सोन्याने सन्मान होते माझ्यासाठी मोठे आनंदाची बाब आहे आमच्या सगळ्यांसाठी आणि मी भाग्यवान आहे की मी एका हिंदू आईच्या पोटी जन्माला आलो आणि पाणी माझ्या लहान भावाच्या मागे देण्याची संधी मला मिळाली मी भाग्यवान आहे मी जात पात मानता वीस वर्षापूर्वी पुनाबाई तलवारे आणि आता अलीकडे दोन तीन वर्षापूर्वी आखाडी माय आणि नागू माय ह्या सगळ्या दत्तक घ्यायचे कोरोना मजा म्हणा पंचावन्न मधली पासून आहे जेव्हा दोन्ही आंदोलन वाटत संपणातली मी निराधा होईने कडू बाई ना आता काही दोन वर्ष पासून तिला दत्तक घेऊन मी हे करायचे जन्म देणारा हिंदू आईचा याला अग्निदाप देण्याचं भाग्य मला लागलं भूदाप देण्याची संधी मला मिळाली आखाडी माय आणि माध्यमातून भूडाक देण्याची संधी मला मिळाली आणि मी इतका भाग्यवान आहे की जलदान करण्याची संधी मला मिळाली जलदान करण्याची आणि जर जर मालिक पाहिलं तर एखादा मुस्लिम आईचं चाळीसवा सुद्धा साजरा करण्याची संधी परमात्मा या माणसाला देण्याची राहणार माझ काम मी पक्षपाती मी स्वार्थी आणि मी धर्मी आहे मी जे काम केलेले याचे साक्षीदार अनेक आहेत येणाऱ्या दिवसामध्ये सहा पेपर तुमच्या घरामध्ये येतील कोरोनाच्या काळातली सेवा काम दंगलीतलं सेवा काम काम अनोखं का दातृत्व अनोख कर्तृत्व ते काम त्याच्यानंतर मार्केट कमिटीचं काम कोणी किती पैसे खाल्ले मी काय येणाऱ्या दिवसांमध्ये सांगणार सगळा इतिहास ठेवणार मार्केट कमिटीचं काम पुन्हा आणि सर्व धर्मियांसाठी आदिवासींसाठी काय केलं दलितांसाठी काय केलं मुस्लिम बांधवांसाठी काय केलं याचे सगळे पेपर येणाऱ्या नऊ तारखेपासून सुनीला गायकवाड या सगळ्या नेत्यांच्या माध्यमातून उद्घाटन वाटणार आहे तो पेपर प्रत्येकाने वाचला आणि आणि सगळे शिक्षण आता दिली जेवढ्या सगळ्या समाजाचे जे शिकलेला असतील ते ह्या बंडू काकाला दोन्ही हाताने आशीर्वाद दिल्याशिवाय राहणार नाही हे खात्री मी सांगतो माझ्या कार्यकर्ते म्हणून वेळाच भान भान ठेवतात जास्तीचा वेळ न घेता एकच हो। हो। हो या ठिकाणी सांगेल कोणी कोणी स्वतःच्या स्वार्थासाठी बालाजीला सोनं वाहतात कोणी कोणी साईबाबाला वाहतात बालाजीला कर्ज मुक्तीसाठी जातात आणि वाहतात आणि तिथे स्वार्थ ठेवतात की आमची श्रीमंती हो आमच्या आयुष्यामध्ये चांगले दिवस येऊ आमचं कर्ज मुक्त होत अशी भावना राहते या ठिकाणी बंडू काकाने आदरयुक्त भावनेने या गरीब माणसाच्या पायावर हे सोनं वाहिलेलं आहे सोन्याचा पेन त्या लेकरीचा सन्मान करत या साईबाबांना वाहणाऱ्यांना किती लाभ मिळाला मला माहित नाही पण मी सांगतो या भीमरायांच्या माझ्या आणि माझ्या बाळा बदल राणाला माझ्या जीवनाला सोन्याचे दिवस आल्याशिवाय राणा आणि माझ्या जीवनाचं सोनं झाल्याशिवाय राहणार हे या ठिकाणी सांगतो वेळेच भान ठेवत जास्तीचा वेळ न घेता अनेक गोष्टी या ठिकाणी बोलण्यासारख्या आहेत

जोपर्यंत शेवट चितेपर्यंत जात नाही तोपर्यंत आजचा दिवस माझ्या स्मरणात राहणार आहे एवढे मायबी या निस्वार्थी कार्याला आणि आशीर्वाद द्यायला उपस्थित आहेत ही माझी श्रीमंती आहे माझी शक्ती आहे याचा मला अभिमान आणि समाधान आहे बाकी एकच सांगेल हा सोन्याचा पेन हा सोन्याचा क्षण आणि हा सोन्याचा सण फार कमी लोकांचा असं औचित्य साधत असत नशीब येत असतो काल नसिबे आलेला आहे ही केलेल्या सांगेन माझ्या भीमाची लेखणी साऱ्या महाराष्ट्रात देखणी माझ्या भीमाची लेखणी साऱ्या देशात देखणी माझ्या भीमाची लेखणी सारा विश्वास लेखनी त्या लेखनीला त्रिवार वंदन करतो आणि भारत रत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा धन्यवाद जय हिंद जय जाही महाराष्ट्र जय भीमराय जय शिवराय जय बाबा धन्यवाद हा कार्यक्रम असा चालणार आहे